सोशल मीडियावरती अनेक प्रकारचे व्हिडिओ viral होत असतात. यातील काही व्हिडिओ खूप मजेशीर असतात, तर काही व्हिडिओ बघून काटा अंगावर आल्याशिवाय नक्कीच राहत नाही. लहान मुलांकडे डोळ्यात तेल घालून लक्ष द्यावं लागत असतं. त्यांच्याकडे जरा जरी दुर्लक्ष झालं तर अनेकदा महागात पडू शकतं. अशीच एक दुर्घटना दुर्लक्ष झाल्याने मात्र घडली आहे, ज्यामुळं तुमच्या घरात जर एखादं लहान मुलं असेल तर ही बातमी किंवा हा व्हिडिओ पाहणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, सगळीकडे गणेशोत्सवाचं वातावरण सुरू आहे. अशातच बाप्पा आले आणि निघाले देखील. कोणी दीड दिवसाचं तर कोणी पाच दिवसाचे तर कोणी सहा सात दिवसाचे गणपती बाप्पांचं विसर्जन करतात. अशा विसर्जनावेळी एखादी अशी घटना घडते की त्याचा कोणी देखील विचार केला नसेल. त्याचं झालं असं की गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी सर्व कुटुंब एका तलावाजवळ जमले होते. यावेळी सर्वजण पाण्याच्या काठाला उभे असताना अचानक चिमुकली पुढे जात होती आणि पुढे असं काय घडतं ते पाहिल्यानंतर मात्र काळजाचा ठोका चुकतो. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता, एका तलावाच्या पायऱ्यावर एक लहान महिला, दोन पुरुष आणि तीन लहान मुलं आहेत. हे सर्वजण ganesh विसर्जनासाठी तिथे जमले आहेत. अशावेळी पाणी खूप खोल असल्यानं तो व्यक्ती पाण्यात न उतरता बाप्पांचं पायऱ्यावरूनच विसर्जन करत असतो. यावेळी एकीकडे बाप्पांचं विसर्जन तर दुसरीकडे ही चिमुकली थेट पाण्यातच पडते. पाण्यात पडल्यानंतर ती पूर्णपणे दिशेनाशी अशी होते. यावेळी कुटुंबामध्ये आरडाओरडा सुरू होतो आणि तिला वाचवायला सर्वजण पुढे धावतात. पुढे हा व्हिडिओ संपतो आहे आणि नेमकं पुढे काय घडलेलं आहे हे मात्र आपल्याला समजलेलं नाही. विसर्जनावेळी किंवा आपल्या लहान चिमुकल्यांच्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. या व्हिडिओतून आपल्याला नक्कीच एक संदेश पाहायला मिळेल. तुमचा देखील हा व्हिडिओ पाहून काळजाचा ठोका चुकला असेल तर मित्रांनो, तुम्ही आताच्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.